नमस्कार मित्रांनो, PSI factory तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण येणाऱ्या कंबाईन आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टीने आज ना आठवीच्या इतिहासातील भाग नंबर 3 म्हणजे जे मी चॅप्टर डिवाईड केले आहे ना ते बघणार आहोत. तर आठवीचा इतिहास किती जास्त महत्त्वाचा हे मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, आज पण पुन्हा सांगतोय, कारण आहे ना याच्यातून तुम्हाला 3 ते 4 प्रश्न तरी कव्हर होत असेल मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे का, असंच जे बेसिक जे स्टडी असतं ना, बेसिक जे पुस्तकं वाचणे खूप गरजेचं असतं ना, याच्यामधून आपले मार्क एक एक मार्क कव्हर होत असतो आणि हा एक एक मार्क आहे ना मित्रांनो आपल्याला परीक्षेमध्ये टिकून ठेवण्याचं काम करतो. कारण तुम्ही आता बघितलं असेल तर ग्रुप सीचा जो रिझल्ट आला, ग्रुप सी मुख्य परीक्षेचा, तर खूप जास्त लोकांना कट ऑफची शक्यता याच्यामुळे कमी वाटत होती, कारण पूर्वपरीक्षेला जर तुम्हाला 21-19पर्यंतचा कट ऑफ दिला होता, खूप जास्त पूर्वपरीक्षेत पास करण्यात आली होती, म्हणून मुलांचा हा गैरसमज झाला होता की मुख्य परीक्षेला बी कट ऑफ जवळपास 120, 130, 140पर्यंत लागू शकतो, पण तो कट ऑफ गेला मित्रांनो जवळपास 224 ते 240पर्यंत. याच्यात आहे ना खूप जास्त मुलांची निराशा पण झाली. पण ते निराशाजनक वातावरण बदलण्यासाठी आपल्याला पुन्हा आता राज्यसेवा आणि कंबाईनकडे फिरकायचं. जवळपास राज्यसेवेला तर राहिले 48 वगैरे दिवस. कंबाईनमधून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा ह्या पेपर होऊ शकतो, कारण ही तुमचा ऑलरेडी तर अभ्यास पूर्व आणि मुख्यचा पण झाला आहे. आता तुम्हीच ज्या ग्रुप बीसाठी आणि सीसाठी ना पुन्हा रिव्हिजन करून फास्टमध्ये तुमचा अभ्यास उरकू शकता. पण हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, मग त्याच्यात आठवीचा इतिहास वगैरे तर हा खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण आपण मोठे पुस्तकं वाचून टाकतो, छोटे टाळून टाकतो, आणि या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे प्रश्न असतात ना मित्रांनो ते आपल्याला कव्हर करायचे. तर चला वेळ न घालता आपण सुरुवात करूया आपल्या आठवीच्या पुस्तकाला. तर त्या दिवशी आहे ना आपण जवळपास हे जव्हाल मवाळ वगैरे सगळे बघितले होते, तरी आपण याचं एक थोडंसं रिव्हिजन करूया, कारण हे पण चॅप्टर ना थोडंसं महत्त्वाचं आहे, ज्या दृष्टीने मी अभ्यास केलेला आहे. जसं मी अजून एक खूप छान गोष्ट तुम्हाला सांगणार आहे थोड्या वेळात. तर आपण बघूया की स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ आहे म्हणजे काय होतं की आपण स्वातंत्र्य मागायला सुरुवात केली होती कोणाकडे, इंग्रजांकडे का. तसं ते आपल्याला त्यांच्याकडे मागायची काही गरज पण नव्हती, कारण आपल्या भारताचं स्वातंत्र्य आपल्याला मिळवायचं होतं. पण शेवटी कसं आहे, त्यांनी आपल्यावर अधिराज्य गाजवून ठेवतं म्हणून आपल्या स्वतःचं स्वातंत्र्य मागायचं होतं. मग त्या चळवळीला सुरुवात केव्हा झालेली, जवळपास या 1920 वगैरेपासून सुरुवात झाली बऱ्यापैकी. तर मग इंग्रजी शिक्षणाचे भारतीय समाजजीवनावर संमिश्र परिणाम झाले होते. म्हणजे शिक्षण ही एक अशी गोष्ट आहे, जसं आंबेडकर म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे पिल्याशिवाय माणूस गुरगुरल्याशिवाय राहू शकत नाही. आणि हेच झाले, इंग्रजी शिक्षणाचा भारतीय समाजजीवनावर परिणाम व्हायला लागले आणि त्याच परिणामामुळे आहे ना की आपले जे शैक्षणिकदृष्ट्या शिक्षण घेणारे जे वेगवेगळे इतिहासकार वगैरे होते, जे आपले लोक होते म्हणायला गेले ना की संपूर्ण समाजसुधारक, यांनी काय केलं माहिती आहे का, या शिक्षणाचा परिणाम म्हणता येईल किंवा त्या शिक्षणाचा फायदा आहे ना स्वातंत्र्य मागण्यासाठी जसे असं करायला सुरुवात केली होती. मग इथं काय होतं, ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय केंद्रीकरण, मग याच्यात आपण ते म्हणायला गेलं की प्रशासनाच्या सोयीसाठी व जलद हालचालीसाठी रस्ते जाळे उभारले, बऱ्यापैकी औद्योगिक गोष्टींसाठी पण इंग्रजांनी ह्या गोष्टी उभारल्या होत्या. पण त्याच्यासोबत आपले काय गोष्टी होत्या की आर्थिक शोषण वगैरे, म्हणजे भारताच्या संपत्तीचा ओघ सगळा इंग्लंडकडे सुरू झाला होता. कशामुळे की हे जाळं वगैरे उभारले गेले, त्याच्यामुळे संपूर्ण आपल्याकडचं संपत्ती इंग्रज तिकडं वाहून नेत होते आणि याच धोरणांमुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले होते. मग त्या शेतकऱ्यांकडून सक्तीने पिकं घेणे होते, उद्योगधंद्यांचा ऱ्हास करायचा होते, जे पारंपरिक पिकं वगैरे किंवा व्यवसाय वगैरे होते ते त्यांना ते करायला हे प्रोत्साहन देत नव्हते, ते त्यांना बंद करायला लावत होते आणि त्यांचे व्यवसाय करायला लावत होते. पाश्चात्य शिक्षण बघायला गेलं तर मग याच्यात या प्रसारामुळे काय झालं, मग न्याय, स्वातंत्र्य, समता आणि लोकशाही अशा कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. म्हणजे पाश्चात्य शिक्षणामुळे बऱ्यापैकी भारतीयांना या गोष्टी आता समजायला लागल्या होत्या आणि त्याच्याच बेसवर आहे ना देशाचा कारभार करण्यासाठी ते सक्षम असून मूल्यांच्या आधारावर आपल्या देशाची उन्नती साधावी अशी भावना रुजू लागली होती. मग ह्या शिक्षणाचा फायद्याची सुरुवात बघायला गेले ना तर इथं बघू शकता की कोलकाता येथे ब्रिटिशांची एशियाटिक सोसायटी होती ना, ही स्थापन झाली होती. मग त्याच्यात भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी अभ्यास करायला सुरुवात केली. मग संस्कृतीचा घ्या, गणित वगैरे, फारसी भाषा या सगळ्या तपासून त्याच्यावर प्रसिद्ध केलं होतं. मग कोण, दाजी भाऊलाजी लाड व राघव भांडारकर ही भारतीय विद्वान होती दोन. यांच्यावर दरवर्षी नाही म्हणता येणार, यांच्यावर बऱ्यापैकी प्रश्न भाऊदाजी लाडवर, कारण मग त्यांची जी संस्था आहे किंवा त्यांनी केलेले समाजकार्य वगैरे आहेत किंवा त्यांच्यासोबत काम करणारे जे त्यांचे सहकारी होते याच्यावरही प्रश्न विचारण्यात येत असतो मित्रांनो. म्हणून या गोष्टी आपल्याला आहे ना लक्षात ठेवायचं आहे. मग आता भांडारकरांचं म्हणत घेतलं ना, त्यांनी पुणे येथे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर संस्था तयार केली होती, जी गेल्या 100 वर्षापासून कार्य करते. कोणती? भांडारकर प्राच्यविद्या संशोधन. हो, ही खूप महत्त्वाची. त्याच्यानंतर वृत्तपत्रांचे कार्य बघायला गेले ना तर मग इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधून वृत्तपत्रे प्रसिद्ध व्हायला लागली होती. मग त्यात जास्तीत जास्त दर्पण, प्रभाकर, हिंदू, अमृत बाजार, पत्रिका, केसर मराठी, केसरी मराठा अशी वृत्तपत्रांमुळे सरकारवर टीका करत होते. आणि हे लिहिणारे कोण होते? आपले जे सुशिक्षित सहकारी होते. आता भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना हा पूर्ण मुद्दा तुम्हाला पुस्तकातून अभ्यास आहे, तसं आपल्या कंबाईनच्या बॅचमध्ये पण तुम्हाला पूर्ण लेक्चर भेटणार आहे. आपण जस्ट हे बेसिक बघतोय. तर 28 डिसेंबर 1885ला याची स्थापना झाली भारतीय राष्ट्रीय सभेची. ती कुठे झाली होती? मुंबई येथील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत. आणि पहिलं अधिवेशन ते तिथेच भरवण्यात आलं होतं. ह्याच्यात किती लोकप्रतिनिधी होते टोटल? 72.
तर हे अधिवेशनासाठी आले होते. आणि कोलकाताचे नामवंत वकील कोण होते? उमेशचंद्र बॅनर्जी हे या अधिवेशनाचे अध्यक्ष राहणार होते. कोण? उमेशचंद्र बॅनर्जी. कोण होते? कोलकाताचे नामवंत वकील. तर मग या सर्वांनी मिळून सभेत भारतीय राष्ट्रीय सभा म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली. त्यासाठी एक ब्रिटिश अधिकारी कोण होता? ॲलन ऑक्टेवियन ह्यूम या अधिकाऱ्याने राष्ट्रीय सभेत पुढाकार घेतला होता. आता भारतीय प्रशासनात अधिक प्रतिनिधित्व मिळावे, ब्रिटिश शासनाने लष्करी खर्चात कपात करावी अशा मागण्यांसाठी ब्रिटिश सरकारकडे निवेदन दिले होते. कोणी? इंडियन नॅशनल काँग्रेसने. आता राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट, कदाचित याच्यावर प्रश्न येऊ शकतो, उद्दिष्टांवर जास्त विचारत नाही, पण आत्ताचा कल आहे ना हा, मी काय म्हटलं की एखाद्या संस्थेचे कार्य, त्यांच्यात कोण कोण सहकारी काम करत होते किंवा एखाद्या व्यक्तीने ती संस्था सोडल्यानंतर त्याचे कार्य कोणी बघितले, उद्दिष्ट काय आहे त्याच्यावर फोकस आहे. आता उद्दिष्ट बघायला गेलं ना तर भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात व भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एकाच व्यासपीठावर आणायचं होतं. कोणाला? राष्ट्रीय सभाला. परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचार विमर्श करणे, ऐक्यभावना वृद्धिंगत करणे व राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही उद्दिष्ट होती राष्ट्रीय सभेची. तर पहिलं युग त्याच्यात बघायला गेलं ना की दोन पार्ट पडतं, महाळ, मवाळ आणि जहाल. तर 1885 ते 1905पर्यंत मवाळ युग होतं. तर राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतरच्या सुरुवातीच्या दशकात हे संतपणे कार्य होतं मवाळ युगात. मग त्याच्यानंतर राष्ट्रीय सभेचे नेते होते ना कोणते? वास्तववादी उच्च शिक्षित. आता हा पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, वास्तववादी. तर मग त्यांनी काय केलं, संघटन कार्यातून भक्कम पाया रोवला. नंतर पाश्चात्य विचारवंतांचे जे तत्त्वज्ञान होतं, म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचा प्रभाव त्यांच्यावर होता, बरोबर. तर मग या प्रभावाच्या माध्यमातून त्यांनी काम करायला सुरुवात केली होती. मग त्यांनी सनदशीरप्रमाणे जर मागणी केली तर इंग्रज आपल्या मागण्यांना न्याय देतील असं त्यांना वाटायचं. मग त्यात कोण कोण होते? गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाळ गटाचे पुढारी होते. आणि राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात प्रांतिक विधिमंडळात लोकप्रतिनिधी असावेत, भारतीय सुशिक्षित भारतीयांना नोकऱ्या मिळाव्यात, वाढत्या लष्करी खर्चात कपात व्हावी, लोकांचे कायदेशीर हक्कांचे रक्षण व्हावे म्हणून कार्यकारी संस्था व न्यायसंस्था याची फारकत करावी. म्हणजे केव्हा मांडलं होतं बघू शकता तुम्ही, हे 1885 जवळपास होतं ना, तेव्हाच आपल्याकडे काय मागलं होतं, कार्यकारी संस्था व न्यायसंस्था. जरी इंग्रजांचे चालू होतं तरी आपण आपल्याही शिक्षणाचा फायदा इथं व्हायला लागला होता मित्रांनो. तर हे काय होते माहिती का, हे ठराव होते, कोणी मांडले होते, मवाळ गटाने इंग्रजांकडे मागले होते.
पण मग त्यांनी काय केलं, राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला होता. हे पाचवीच्या पुस्तकात पण भारी दिलेलं आहे, खूप छान, की फोडा आणि राज्य करा. तर मग याच्यामुळेच जहाल युगाला सुरुवात झाली. जहाल युगाचा कालावधी काय होता, 1905 ते 1920. मग आता जहाल युगात कोण कोण होते? राजकीय जागृत असलेले भारतीय सर्व नेते जे जात, धर्म, भाषा, प्रांत बाजूला सारून राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावर राहिले होते. मग या राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट काय होते? सनदशीर मार्गाने चळवळ पुढे नेणे. मग त्यात जे एकमत होते त्यांनी त्यात म्हणजे सॉरी त्यांचे एकमत असले तरी कार्यपद्धतीत त्यांच्यात मतभेद होते. म्हणजे हो बरोबर आहे, आता ते मवाळ जहाल या दोघांमध्ये मतभेद होते. मग तात्विक स्वरूपाचे होते. राजकीय चळवळीतील या मतभेदावरून दोन प्रमुख गट तयार झाले. कोणते? जहाल आणि मवाळ, बरोबर. आता जहालमध्ये कोण होते? स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे कोण होते? लाला लजपत राय. नाही नाही सॉरी हे जे होतं ना, स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे होते ते जहाल गट. मग जहालमध्ये कोण कोण येतात? ते टिळक, लाल बाल पालसारखे येतात ते, बरोबर. मग हे लाल बाल पाल सॉरी लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिन चंद्र पाल हे कोण होते? आपले जहालचे तीन कार्यकर्ते. कोण? लाल, बाल आणि पाल. तर मग सुरुवातीच्या काळात आहे ना, जहाल नेत्यांनी भारतीयांमध्ये राजकीय सुरुवातीच्या काळात जहाल नेत्यांनी भारतीयांमध्ये राजकीय जागृती घडवून आणण्यासाठी वृत्तपत्रे, राष्ट्रीय उत्सव व राष्ट्रीय शिक्षण या मार्गाचा अवलंब केला. आता सगळ्यात जास्त होतं ना मित्रांनो की इथं जे शिक्षणाला बढोतरी देणे म्हणतात आपल्याकडे, बरोबर. शिक्षणाची चळवळ चालू होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त उच्च शिक्षित लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवण्यासाठी एकमेव जास्त माध्यम होतं ते वृत्तपत्र. कारण इंग्रजांचा बऱ्यापैकी ह्या गोष्टींना तर विरोध होताच, पण मग नवीन नवीन गोष्टी घडवण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यावर ती जे आपले जहाल गट होता ना तो काम करत होता. मग त्यांचं काम काय होतं, जागृती घडवून आणण्यासाठी वृत्तपत्रे, राष्ट्रीय उत्सव व राष्ट्रीय शिक्षण या मार्गाचा अवलंब त्यांनी केला होता. मग केसरी व मराठा या वृत्तपत्रातून लोकमान्य टिळकांनी सरकारच्या दडपशाहीवर घनघाती टीका केली होती. मग बंगाल प्रांतात त्यांनी अमृत बाजार हे पत्रिका, आता हे काय होतं माहिती आहे का, जहाल मतवादी विचारांचं मुखपत्र, आणि ती काय होती, पत्रिका होती. मग आता याच्यात तुम्हाला हे कळू शकतं की पेपर का पत्रिका, ह्या गोष्टी तुम्हाला शोधायच्या आहेत मित्रांनो, आणि तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. तर मग त्यांनी ते विचारांचे मुखपत्र तयार केलं होतं. कोणतं? अमृत बाजार पत्रिका. पॉईंट नोट डाऊन करा, हा पण खूप महत्त्वाचा आहे.
तर मग त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी एकत्र यावे, विचारांचे आदानप्रदान व्हावे, राष्ट्रपुरुषांच्या कार्यातून सामान्य जनतेला प्रेरणा मिळावी, या हेतूने टिळकांनी शिवजयंती व गणेश उत्सव हे दोन उत्सवांचे आयोजन केले. राजकीय कारणासाठी लोक एकत्र आले तर सरकार त्यांना बंदी घालेल, परंतु धार्मिक कारणासाठी लोक एकत्र आले तर सरकार त्यावर बंदी घालू शकणार नाही, असं कोणाचं मत होतं? टिळकांचं. म्हणजे कसं आहे समजून घ्या की आपण एखादी घटना किंवा एखादी चळवळ उभी करतोय तर त्या गोष्टीसाठी ऑब्व्हियसली सगळेच विरोध करतात. जर आपण जसं म्हणतो की इलेक्शनच्या आधी आपण कुठे बसलेलो राहिलो तर आचारसंहितेचं उल्लंघन होतं, पण तेच आपण देवाच्या कार्याने जे आलो ना एकत्र तर तशा गोष्टी त्यात टाळल्या जाऊ शकतात. मी इथं काय होतं माहिती आहे का की धार्मिक कारणासाठी लोक एकत्र आले तर त्याच्यावर सरकार बंदी घालू शकत नव्हते. हा पॉईंट खूप जास्त महत्त्वाचा ठरू शकतो, कदाचित तुम्हाला प्रश्न याच्यावर आला तर. मग टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. कुठे? मंडालेच्या तुरुंगात. त्यात त्यांनी असं स्पष्ट केलं होतं की त्याचा गाभा कर्मयोग असून लोकांनी कृतिशील राहावे यावर त्यांचा भर होता. मग स्वभाषा, स्वसंस्कृतीविषयी प्रेम, आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी यासाठी जहाल नेत्यांनी शिक्षण संस्था स्थापन केल्या. आता हे बघितलं होतं आपण शिक्षण संस्था वगैरे कोणकोणत्या स्थापन केल्या. मग 1857मध्ये पुण्यात प्लेगची साथ आली होती. ओके, मग त्यावेळी कोण होता अधिकारी? रॅड होता. मग त्याच्यात प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी घराघरात झडत्या घ्यायची इंग्रज सरकार. त्याच्यामुळे त्यांना आहे ना डबल त्रास व्हायला लागला होता. म्हणजे कसं रॅड आहे ना एक अमानुष लाठीचार्ज वगैरे म्हणतात किंवा अमानुष मारहाण वगैरे तो करत होता. आणि हेच जुलूम बघून आहे ना याचा बदला घ्यायचं कोणी ठरवलं होतं? चापेकर बंधूंनी. म्हणून चापेकर बंधूंनी त्याचा वध केला होता, म्हणजे त्यांना संपवून टाकलं होतं. मग सरकारने टिळकांचा या कटाक्षी म्हणजे टिळकांचा याच्याशी खूप जास्त संबंध आहे असं जोडायचा प्रयत्न केला होता, पण ते कसं होतं माहिती आहे का, ते संपूर्ण चापेकर बंधूंनी केलं होतं. आणि याच गोष्टी ज्या घडत होत्या ना, जहाल मवाळ वगैरे बघून बंगाल प्रांताची फाळणी करायचा विचार कोणी केला होता? इंग्रजांनी. कारण फोडा आणि राज्य करा झालं, आता राज्य डायरेक्ट त्यांना फोडायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, बंगालची फाळणी ठेवली होती 1905मध्ये. तर मग या हिंदू मुस्लिम समाजात दुहेरी बीज करून फोडा राज्य करा ह्या गोष्टीचा अवलंब कोणी? व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झनने त्याला खतपाणी घातलं होतं. कारण बंगाल एक खूप मोठा प्रांत होता आणि प्रशासकीय दृष्ट्या अवघड जात असतं असं त्यांनी कारण पुढे केलं आणि लॉर्ड कर्झन यांनी 1905मध्ये बंगाल प्रांताची फाळणी केली. या फाळणीमुळे काय झालं होतं माहिती आहे का, मुस्लिम बहुसंख्याक वर्गा संख्यांकांचा पूर्व बंगाल आणि हिंदूंचा पश्चिम बंगाल अशी रचना झाली. आणि याच फाळणीमुळे हिंदू मुस्लिमात फूट पडली आणि जे स्वतंत्र चळवळ होती ना ती दुर्बल करायचा हा त्यांचा मध्य हेतू होता. त्याच्यानंतर झाली होती वंगभंग चळवळ. आता ही जी चळवळ होती ना ही फक्त बंगालमध्ये नव्हे तर संपूर्ण भारतात होती. 16 ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस होता. कोणत्या? बंगालच्या फाळणीचा.
बरोबर. तर त्या दिवशी राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला होता. कोणता दिवस? राष्ट्रीय शोक दिन. आणि या छोटे छोटे जे मुद्दे आहेत ना, ऑक्टोबरमधला फाळणीचा दिवस केव्हा आहे, तर या ज्या गोष्टी आहेत ना या आपल्याला संपूर्ण डोक्यात ठेवायच्या आहेत मित्रांनो, कारण याच्यावर आहे ना प्रश्न विचारण्याचा आयोगात. आता समजून घे की आपल्याला बंगालची फाळणी माहिती आहे 1905ला झाली, पण तो फाळणीचा दिवस नेमका कोणता दिवस म्हणून पाळण्यात आला याच्यावर जर उत्तर विचारलं तर आपल्याला नाही सांगता येणार ना. जसं मी आता मागितले तुम्हाला म्हटलं होतं ना की ज्या बिगर घटनात्मक आणि घटनात्मक गोष्टी होत्या आपल्या पॉलिटीमधल्या आपल्या रील्समध्ये, तर तशा ह्या गोष्टी असतात. आपल्याला ही छोटी छोटी मुद्दे नोट डाऊन करून असायचे. तर मग तो शोकदिन पाळण्यात आला, मग त्यात निषेध सभा होती चालू नाही आपले यांच्या विरोधात, फाळणी विरोधात. तर त्याच्यामध्ये आहे ना पहिले वंदे मातरम हे गीत गात होतं, ऐक्याचं प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. ह्या पण मोठ्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. आता हे रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतला होता ऐक्याचं प्रतीक म्हणून. सरकारी शाळा महाविद्यालयांवर बहिष्कार टाकून मोठ्या संख्येने विद्यार्थी या चळवळीत सामील आहेत, असं म्हणजे हे सगळ्या गोष्टी तिथे घडत होत्या. मग याच्या वंगभंग जे आंदोलन होते ना त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. आणि हे वंगभंग तेच होतं की आपल्या ते सगळ्या गोष्टी भंग करायच्या होत्या. मग त्यामध्ये आनंद बोस, रवींद्रनाथ टागोर इत्यादींनी पण बाकीचं कार्य केले. नंतर वंगभंग चळवळीने भारतीय राष्ट्रीय सभेची व्याप्ती वाढली, ती एक राष्ट्रीय चळवळ बनली होती. म्हणजे ही जी सभा होती ना ती राष्ट्रीय चळवळ बनली होती. आणि असंतोषाची तीव्रता पाहून 1911 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. म्हणजे कसं आहे की त्यांना पण काही गोष्टी माहिती होत्या की भारतीयांच्या नादी नको लागायला, बरोबर. आणि तुम्हाला माहिती आहे की भारत हा एकनिष्ठ देश आहे, तो ठरवल्या त्या गोष्टी करत असतो. मग तिथली ही लोकं घ्या किंवा जनता घ्या, आजही त्या गोष्टी आता घडत आहेत. तसं आपण जर कोणाच्या विरोधात एकटून उभे राहिलो तर समोरचा आपल्याशी पंगा नाही घेत. ओके. तर आता राष्ट्रीय सभेची चतुसूत्री काय होती? तर 1905मध्ये राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष नामदार गोखले होते. कोण होते? नामदार गोखले. आणि त्यांनी वंगभंग आंदोलनास पाठिंबा दिला. 1906च्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. व्यासपीठावरून दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार करून अध्यक्षीय भाषणात त्यांनी एकजूट करा, नेटाने प्रयत्न करा आणि स्वराज्याचे ध्येय साध्य करा. म्हणजे आज जे लक्षावधी बांधव दारिद्र्य, उपासमार, रोगराईला बळी पडत आहेत त्यांना वाचवता येईल आणि सुधारलेल्या राष्ट्रात भारताला जे आहे ते मानाचे स्थान मिळवता येईल. म्हणजे हा त्यांचा जो त्यांनी भाषणात जे वक्तव्य केलं होतं, म्हणजे एक लोकांना उद्देशून बोलले होते ना की स्वराज्याचा उद्देश करून ते बोलले होते की सगळ्यांनी एकजूट या, नेटाने प्रयत्न करा, आपले असलेले स्वराज्याचं ध्येय साध्य करा. म्हणजे आज जी लक्षावधी बांधवांवर दारिद्र्य, उपासमार, रोगराईची जी परिस्थिती आहे ना ती आपली सुधारता येईल.
आणि याच गोष्टीमुळे त्यांनी मग राष्ट्रीय चतुसूत्री, जी चतुसूत्री म्हणतो ना, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, बहिष्कार आणि स्वराज्य, ही चतुसूत्री स्वीकारली होती आणि याच्यामुळे आहे ना बऱ्यापैकी गोष्टी साध्य झाल्या होत्या मित्रांनो. तर तरी त्याच्यानंतर बघायला गेलं की ब्रिटिशांची दडपशाही चालू होती, त्याच्यात मग हे गोळीबार, हल्ले वगैरे ह्या गोष्टी थोड्या थोड्या पुढे जात होत्या. जहाल मावळांमध्ये पण मतभेद निर्माण झाले होते तसं, कारण विचारसरणीतील मतभेद हा 1907च्या सुरत अधिवेशनात विकोपाला गेला होता त्यांचा, कारण पहिलेच झालं ते 1885, त्याच्यानंतर याच्या वेगवेगळे अधिवेशनं होते तिथे गेले होते ते. ते या सगळ्या गोष्टी मग त्यात ते जहाल मवाळ ह्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. आता मुस्लिम लीगची स्थापना जी होती ना, वंगभंग आंदोलनात राष्ट्रीय सभेला मिळणाऱ्या जनतेच्या प्रचंड प्रतिसाद पाहून ब्रिटिश सत्ताधीश बेचैन झाले होते. का? कारण कम्युनिटी वाढायला लागली होती भारतीयांची आणि त्याच्यामुळे जवळपास ब्रिटिशांना थोडीशी भीती वाटायला लागली होती. कारण ब्रिटिशांकडे जरी पॉवर कमी असली, म्हणजे सैन्य जरी कमी असलं तरी त्यांच्याकडे पॉवर जास्त होती. पण शेवटी काही वेळा पब्लिक जास्त झाली तर त्या गोष्टीचा फायदा होत नाही, म्हणून त्यांनी आहे ना काय केलं, मुस्लिम आणि भारतीयांच्या विरोधात राज्य आणि फोडा करा, परत तीच थीम अवलंबली नीती. आणि मुस्लिमांचं हितसंबंध जपण्यासाठी त्यांनी आहे ना स्वतंत्र राजकीय संघटना असली पाहिजे असा प्रचार सुरू केला होता. कोणी? इंग्रजांनी. आणि ब्रिटिश सरकारच्या प्रोत्साहनामुळे मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचं एक शिष्टमंडळ आगा खान यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नमेंट लॉर्ड मिंटोला भेटले होते. कोणाला? Lord Minto. आणि लॉर्ड मिंटो व अन्य ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांच्या उत्तेजनाने 1906मध्ये मुस्लिम लीगची स्थापना केली. केव्हा? 1906ला. तर आता मोर्ले मिंटो कायदा बघूया. मोर्ले मिंटो हा पण शिक्षणासंदर्भाचा एक कायदा आहे की भारतीय जनतेमध्ये ब्रिटिश सरकारच्या कामाबाबत असंतोष होता. भारतीय जनतेच्या दारिद्र्याचं मुख्य कारण म्हणजे ब्रिटिशांचे आर्थिक धोरण होतं, अशी जनतेत भावना होती. म्हणजे ही भावना नव्हती, हे खरंच होतं, कारण दारिद्र्य ही खूप जास्त समस्या तेव्हा माणसांना ठोठावत होती, त्यांच्या पोटाला पाहिजे तसं आहार पूर्ण भेटत नव्हता. या सगळ्या गोष्टींमुळे आहे ना दडपशाही वाहतच चालली होती. तर मग यावेळी काय झालं, मोर्ले मिंटो हे जे आपले भारताचे कोण होते, व्हाईसरॉय वगैरे, तर त्यांनी काय केले तर दारिद्र्याचं मुख्य कारण काय होतं, ब्रिटिशांचे आर्थिक धोरण. आणि जनतेत भावना होती की कर्जनचं दडपशाहीचं धोरण सुशिक्षित भारतीयांना नोकऱ्यात समाविष्ट न करणे.